Hi guys, Kusum YouTube channel मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. jay bhim सगळ्यांना, जय संविधान. आज आहे मतदान.
<laughs> जय संविधान.
मतदान विभाग मध्ये आपल्याला जायचंय.
आणि आज आहे
मतदान.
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 तर या, चला नाश्ता करूया आपण.
तर बाबासाहेबांनी सगळ्यांना अधिकार दिलेले आहे मतदानाचा, तो तो सर्वांनी निभवा आणि मतदान करायला जा. आणि आम्ही पण बघा आज मतदानाच्या दिवशी स्पेशल नाश्ता बनवलेला आहे आणि ते पण तुमच्या
हे बघा
इडली आणि चटणी.
हे बघा आता तुमचा सम्यक दादा टेस्ट करून
चटणी.
या तुम्ही पण खायला, या तुम्ही पण खायला इडली चटणी.
दाखवणार आहे. बघा
सोनू दाखवतेस.
सोनू दाखवल टेस्ट आहे बघा, भारी
गाईस मस्त झाली मम्मी.
असं कर, असं असं इडली हे कर आणि असं कर इकडे बघून फोटो.
मस्त झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. अशा प्रकारे आपलं इडली हे बघा बघू शकता गाईस.
खूप छान झाली गाईज इडली आणि चटणी.
आणि आता आम्ही आता वाजलेले आहेत जवळजवळ 11 वाजायला आलेले आहेत आणि आता आम्ही पटापट कपडे घालून निघणार आहोत मतदानाला. आमचं मतदान आहे, बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार दिला आहे मतदानाचा. सर्व भारतीयांना बाबासाहेबांनी अधिकार दिलेले आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी.
हा
आणि तो अधिकार निभवा आणि मतदानाला जा आणि आजूबाजूवाल्यांना पण आवाज देऊन जा आणि मतदान करा, मतदान करा. कोणालाही करा गाईस, असं काही नाही आहे, निर्बंध नाही आहे.
पण आपला हक्क आहे तो गाजवा.
गाजवा मतदानाचा हक्क गाजवा गाईस. आणि त्याच माध्यमातून
आणि मी पकडते.
तर बघा त्याच माध्यमातून आपण लाईव्ह आलेलो आहे, तर बघू शकता
अरे बाबा.
तुम्ही, मी पण इडली खातोय.
तर सोनू, तू कोणाला मतदान देशील? तू मत कोणाला करशील?
तुमच्या दोघांमध्ये.
तू मत आजचं जे वोटिंग आहे ना ते कोणाला करशील? तुला अधिकार आहे का अजून का नाही आहे ते पण सांग कमेंट, ते पण सांग गाईज लोकांना.
हाय हाय
आहे
आहे अधिकार वोटिंगचा
हाय
नाही रे,
अधिकार आहे तुला?
हा
नाही,
नाही, अजून नाही.
आहे.
15 वर्षाच्या नंतर.
18 वर्ष पूर्ण झालं.
18 वर्ष पूर्ण झाल्यावर काय बात करता? मला वाटलं का 15 वर्षानंतर.
18 वर्ष पूर्ण झाल्यावर मतदानाचा अधिकार तो निभू शकतो. आणि आपलं आता मतदान आहे, आपण फटाफट नाश्ता करूया आणि त्याला काही भेटूया.
सोनू आमचा बोलतो, मम्मी मतदान कोणाला करू तुमच्या दोघांपैकी?
पण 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 ना मी पण होते करणार आहे, पण मी कोणाला करणार पण मला नाही माहित.
चला ब्रेकफास्ट करून भेटूया लगेच.
मी करणार सिलेंडरला.
मेरे को जानता नहीं है.
सिलेंडरला.
सिलेंडर कोणाचं आहे? माझं आहे सिलेंडर.
माझे सिलेंडर.
माझ्या किचन मधला सिलेंडर नको बोलू.
हा माझ्या किचन मधला.
नाही बाबा, मी स्वयंपाक करते त्याच्यावर.
नाही बाबा, मी नाही मी बाई.
नाही, सिलेंडर माझं आहे. चला गप्पापणे नाश्ता करून घ्या. पोटावर सुटलोय आम्ही, भूक लागली खरबूज. चला
तर नंतर भेटूया. तर काय आता आली आम्ही कंपनीला, अजून आम्ही चाललो आहे.
चाललो डोंबिवलीला चाललोय गाईज आम्ही आता. बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपल्या नीला बाजारवर बसून
नाही, फरारी
फरारीवर बसून.
फरारी.
चला जास्त सीट घेता येणार नाही गाडीवर, नाही मोबाईल पडून जाईल. बघू शकता गाईज मस्तपैकी डोंबिवलीला पोहोचलोय आम्ही वोटिंग करायला. आणि मिस्टरांनी लाईनमध्ये नंबर लावलेला आहे वोटिंग करण्यासाठी.
आणि आम्ही
तर आम्ही मस्तपैकी पहिला मिस्टर वोटिंग देणार, मग मी, त्याच्यानंतर माझं, मग नंतर सोनाचं. सोनू तू वोट करणार आहे का?
तो बघ, तो पोरगा कसा आतमध्ये चाललाय.
जाऊ दे, तू वोट करणार आहे का बोल पहिला.
हा.
बघा सोनू पण वोटिंग करणार आहे. बोला वोटिंग वोटिंग. <laughs> बघा मिस्टर उभे मस्त पैकी लाईन मध्ये वोटिंग करण्यासाठी. चला भेटूया नंतरच, वोट झाल्यानंतर.
आणि कुसुमताई चाललेले आहेत <laughs> मतदान करायला.
मस्तपैकी वोट करायला करून येते वोट.
<laughs> जा. हा 6 वाजेपर्यंत आहे, 157. आणि बघू शकता तुमच्या कुसुमताई आलेल्या आहेत.
हे बघा माझा वोटिंगचा हक्क मी दिलेला आहे गाईज.
अय्यास.
तुम्ही पण दिला का नक्की कमेंट करून सांगा.
आणि अशा प्रकारे आपण सकाळी आलेलो आणि मतदान झालेलं आहे.
आमचा सोनू आमच्या सोबत भांडतोय की माझं वोटिंग तुम्ही काढलं नाही.
तो बघा कुठं फिरतोय, तो बघा काय पोरगत आहे.
बघा
ऐ चल. आणि अशा प्रकारे मस्त मतदानाचा हक्क निभावलेला आहे.
निभवलेला आहे. तर
अच्छा बाहुबली.
बोल,
पप्पा आणि मी आलोय पेट्रोल भरायला.
मम्मी कुठे गेली?
आणि
तुझी मम्मी कुठे गेली? हुळत. हे बघा मिस्टर आले पेट्रोल भरायला. वोटिंग केलं आणि पेट्रोल भरायला आलोय आम्ही.
आणि आणि हे बघा बाहुबलीचं स्टाईल. बाहुबली. आणि वोटिंग केलं. बघा, माझा हात बनलेला आहे बघा.
कोणाला दिलं वोटिंग तुम्ही? सोंड्याला?
तर आमच्या माझ्याकडे ना ते सिलेंडर.
सिलेंडर.
हत्तीनावर.
हो का?
आणि मी 18 वर्षाचा आहे त्यामुळे.
<laughs> एवढं जवळ नको येत जाऊ ना. इकडे इकडे.
मग नको काढू, नको काढू.
हा, चल. आता निळे वादळमध्ये पेट्रोल भरून झालेलं आहे आणि आपली निळे वादळ रेडी झालेली आहे जाण्यासाठी.
नाही. फरारी.
तर बघा, आपण निघालेलो इथून. तर चला, आपण जाऊया आता भुर.
भांबरा भोंबरा.